श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन अशा व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, उद्या आहे वैशाख पौर्णिमा, याला बुद्ध पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. वैशाख पौर्णिमेला खूप शुभ महत्त्व असतं, कारण का वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा ही अनेक शुभ योगांनी तयार झालेली आहे. तर उद्या आपल्याला काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. पौर्णिमा तिथीच्या दिवशी चंद्र आपल्या मूळ स्वरूपामध्ये असतो, म्हणजेच कसा तर पूर्ण स्वरूपामध्ये असतो. हिंदूंमध्ये या दिवसाचे मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. या शुभ दिवशी लोक भगवान विष्णूंची प्रार्थना करतात आणि सत्यनारायण व्रत पाळतात. हा दिवस भगवान विष्णू आणि त्याचबरोबर त्यांच्या भक्तांसाठी खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी गंगा नदीत, पवित्र नदीत स्नान करणं अतिशय फलदायी ठरत असतं. किंवा त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर एखादं धार्मिक स्थळ असेल, गंगा घाट असेल तर तिथे आवर्जून जाऊन आपण आपला नमस्कार आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचा असतो. या शुभ दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला म्हणून ह्या दिवशी बुद्ध पौर्णिमा सुद्धा साजरी केली जाते. भक्त चंद्रदेवाची पूजा करतात आणि त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असतात. तर या दिवशी चंद्र आणि आपल्या किरणांद्वारे पृथ्वीवरती आशीर्वाद देतात. हा दिवस भगवान विष्णू आणि श्रीकृष्ण यांना मंदिरात प्रार्थना करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, पहाटे लवकर उठून गंगा नदीत, पवित्र नदीत स्नान करायचं आहे. भगवान विष्णू, भगवान कृष्ण आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यांना गंगाजल, पंचामृत किंवा साध्या पानाने तुम्हाला स्नान घालायचं आहे. त्यांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, पंचामृत तयार करून ते अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. पहाटेपासून सकाळपर्यंत संपूर्ण दिवस जर शक्य असेल तर उपवास करतात काही ठिकाणी, तुम्ही करत नसाल तरीही चालेल, पण फक्त ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आवर्जून कराव्या. संध्याकाळी पूर्ण देवांची प्रार्थना करायची आहे. सत्यनारायणाचं जर तुम्ही कथा वाचत असाल तर सत्यनारायणाचं व्रत करायचं आहे. पुन्हा त्याचबरोबर नैवेद्य अर्पण करायचं आहे, देवीला सुद्धा नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राची पूजा करण्यासाठी एक तांब्यामध्ये पाणी, त्यात थोडंसं दूध आणि थोडेसे तांदूळ टाकून ओम चंद्राय नमः किंवा ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करून हे अर्घ तुम्हाला भगवान चंद्राला अर्पण करायचं आहे. याने आपल्या कुंडलीतील सर्व चंद्रग्रहाचे जे काही त्रास आहे, चंद्राचे जे काही त्रास आहेत तर ते दूर होत असतात. वैशाख पौर्णिमेला एखाद्या भक्ताने भगवान विष्णूंची प्रार्थना केली तर त्याच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. कारण माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे तर भगवान विष्णूंची सेवा.
तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, घरामध्ये विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं पठण, त्याचबरोबर घरामध्ये श्रीसुक्तमचं पठण, विष्णू नामावली, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र ह्या सर्वांचं पठण करायचं आहे. पठण शक्य नसेल तर श्रवण तरी आवर्जून करावं. आता हे सर्व झालं की संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही दोष तयार झालेले असतात, एखाद्या व्यक्तीची आपल्या घराला नजर लागलेली असते किंवा आपण अशा ठिकाणी जातो की तिथले जे काही दोष आहेत तर ते आपल्यासोबत येतात आणि त्यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते. त्याचबरोबर घरामध्ये पितृदोष असतो किंवा घरामध्ये वास्तुदोष असतो, नकारात्मकता असते, त्यामुळे आपल्या घराची बांध कुठेतरी बंद झालेली असते. तर हीच बंद झालेली बांध खुलावी आणि आपल्या घराची, पतीची, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती व्हावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. तर त्यासाठी प्रथम आपल्याला आपल्या घराची नजर काढणं तितकंच गरजेचं आहे. आता ही नजर तुम्ही जर पौर्णिमेच्या दिवशी काढली ना तर याचे अनेक चांगले फायदे आपल्याला बघायला मिळतात. तर कसं, कारण पौर्णिमेच्या दिवशी सकारात्मक ऊर्जा ह्या खूप मोठ्या प्रमाणात पृथ्वीवरती असतात. कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सौर मंडलामधून पृथ्वी तलावरती या दिवशी भ्रमण करत असतात. पौर्णिमेच्या रात्री जो कोणी माता लक्ष्मीची सेवा करतो तर त्याच्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नेहमी राहतो. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा, आपल्या घराची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला चिमूटभर जिरे घ्यायचे आहे. जिरे सर्वांनाच माहिती आहेत, सर्वांच्याच घरामध्ये असतात, मसाल्यातला एक पदार्थ आहे. तर अगदी चिमूटभर जिरे तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान हा उपाय करायचा आहे. कारण संध्याकाळी पाच ते सातमध्ये म्हणजे साडेसात वाजेपर्यंत पौर्णिमा आहे, त्यामुळे पाच ते साडेसातच्या दरम्यान तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तुम्हाला मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे, तिथे तुम्हाला खाली आसन टाकायचं आहे. आसन टाकले की त्या आसनावरती बसायचं. त्यानंतर आपल्या मुठीमध्ये आपण जे जिरे धरलेले आहेत बघा, तर ते जिरे ती मूठ पॅक घट्ट बांधायची आहे. त्यानंतर आपला जो उंबरठा आहे, उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी तुम्हाला तुमची मूठ टच करायची आहे आणि त्यानंतर बसूनच तुमचा हात जितका वरती जाईल तितक्या वरतीपर्यंत तुम्हाला ही मूठ आपली अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने सात वेळेस फिरवायची आहे. अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेकडे. आपण ओवाळतो कसं, तर आपण पूर्वेकडून पश्चिमेकडे ओवाळतो, तर आपल्याला पश्चिमेकडून पूर्वेकडे आपल्या घराची नजर काढायची आहे. तर अशा पद्धतीने ही मूठ आपल्याला ओवाळायची आहे.
ही मूठ ओवाळली की त्यानंतर तुम्हाला तिथून उठायचं. उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही. कोणी काही विचारलं तर अगोदरच घरातल्या लोकांना कल्पना देऊन ठेवायची. उपाय करत असताना कोणाशीच बोलायचं नाही. उपाय झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला कोणाशीच बोलायचं नाहीये. उपाय झाला म्हणजेच आता तुम्ही तुमच्या घराची नजर काढली की ती मूठ तशीच बंद ठेवायची. बंद ठेवल्यानंतर तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जायचं. आता तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल तर तुमच्या फ्लॅटपासून थोडंसं बाजूला जायचं आहे. बाजूला जाऊन तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे चौक असेल, आता सर्वांच्याच आजूबाजूला चौक असतो, चौकामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे जे जिरे आहे न बोलता कोणाशीच बोलायचं नाही, हे जे जिरे तुम्हाला दक्षिण दिशेला फेकायचे आहे. तुमच्या साईडला दक्षिण दिशेला तुम्हाला हे जिरे फेकायचे आहे. आणि फेकत असताना माझ्या घरातली जी काही निगेटिव्ह नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष आहे तर ते संपून माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे असा भाव मनामध्ये ठेवायचा आणि हे जिरे फेकून द्यायचे. फेकून दिले की लगेच आपल्या घरी यायचं, मागे वळून बघायचं नाही. मागे वळून जर बघितलं तर जी काही नकारात्मक शक्ती असते तर ती परत आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे मागे वळून बघायचं नाही, घरी यायचं, प्रथम हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरात प्रवेश करायचा. आता फ्लॅटमध्ये राहत असाल, बाहेर जर पाणी नसेल तर उपाय करण्या अगोदरच एक तांब्याभर पाणी तुम्हाला तुमच्या फ्लॅटच्या बाहेर ठेवायचं आहे. आता गावाकडे राहत असाल तर गावाकडे बाहेर पाणी असतंच, तर प्रथम पाय धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि प्रवेश झाल्यानंतर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला छान दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या परमेश्वराला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातले जे काही दोष, नकारात्मक शक्ती आहे तर ते दूर करा आणि सदैव तुमची कृपा माझ्यावरती आणि माझ्या घरावरती राहू द्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता एक पौर्णिमा तुम्ही उपाय करणार आणि पुढच्या पौर्णिमेला तुम्ही करणार नाही असं चालणार नाही. सलग सातत्याने, सातत्याने म्हणजे कधी तर कमीत कमी पाच, कमीत कमी सात, कमीत कमी तीन पौर्णिमा तरी तुम्ही हा उपाय केला पाहिजे. शक्य होईल तितक्या जास्त वेळेस तुम्ही हा उपाय करा. तीन पौर्णिमा करा, पाच पौर्णिमा करा, सात पौर्णिमा करा, पण करा. ज्यावेळेस आपण आठवणीने हे उपाय करतो तर त्यावेळेस ज्यावेळेस या नकारात्मक शक्ती वारंवार आपण घराच्या बाहेर काढतो तर त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळतात. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.